नमस्कार मित्रांनो, तर विषय असाय की आज आहे संडे आणि आपण चाललेलो आहोत मळ्यात. आ, तुम्हाला तर माहितीच आहे आपण घरी आलेलो होतो आणि त्यामुळे गावाकडे असल्यावर आपलं मस्त एक enjoy चालू असतो. आणि आज आपण चाललेलो आहोत मळ्यात. तुम्हाला दाखवतो की अं, मळ्यात वगैरे काय काय आहे काय नाही आणि मस्त आपण enjoy करत करत जाणार आहोत. आपण आता आलतो पेट्रोल टाकायला, आपण पेट्रोल टाकलेलं आहे आणि आता निघालो आहेत. आपल्यासोबत आहेत अं, पृथ्वीराज शेठ. ठीक आहे, त्यांना आपण पिकअप करणार आहेत घरून, आ, गावातून, आणि आपण जाण- चालू करणार जाणार आहोत <clears throat> मळ्यात. तर अं, दाखवतो तुम्हाला काय आहे पुढं, कसा प्रवास आहे काय आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत पृथ्वीराज शेठकडे. ठीक आहे, तर आपण चाललोच वरती त्यांच्याकडेच. बघूयात काय करतायत. त्यांना म्हटलं होतं आवरून ठेवा, पण त्यांनी आवरून ठेवलेलं नाही आहे अशा रीतीने, आणि आपल्याला उशीर होणार आहे परत जायला मळ्यामध्ये. अरे कुठे आहेस, कुठे आहेस? तर फारच उशीर केला सर तो. हा नाना गावात आलेले होते. नाना जायचे असतील ना. हा चलो. तर मित्रांनो, आपण आता मळ्यात निघालोय. पृथ्वीराज शेठ पण आहेत आपल्यासोबत. Say hi, say hi to subscribers. Yes. आणि आता आपण मळ्याकडे निघालेलो आहोत. आपण आत्ताच मावशींना आपला चॅनल सबस्क्राईब करून दिला आहे. ते आता ऐकत बसतील. सबस्क्रायबर एक business strategy bro, nothing else. So आपण अशा रीतीने एक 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 सबस्क्रायबर जोडत चाललेलो आहोत. पण अं, होईल हळूहळू, नाही का? कर्म करत राहा, कर्माचं फळ काय असतं ना ते. हां चलो, काय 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 फल की चिंता मत करो.
फल की चिंता मत करो, कर्म किए जाए.
अयो लयच खतरनाक आहे भाई.
उलट रे, उलट म्हणला कर्म.
नमस्कार मित्रांनो, नागेशच्या ब्लॉगची सुरुवात आपण आज करत आहोत. मला करायचं भाग्य भेटलेलं आहे. तर आपण अ, मळ्यामध्ये चाललेलो आहोत. असं हिरवगार सगळीकडे पावसामुळे शेत हिरवेगार गालीचे अ, झालेले आहेत. तर अ, मळ्यात जाताना असंच इंद्रजित भालेराव यांची एक कविता आठवली. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
तर विषय असाय, नागेशच्या चॅनलमध्ये आपण असे का
आता ऑलरेडी ऍक्च्युली झाली ती सुरुवात. हा, सुरुवात झाली.
अं, नागेशच्या ब्लॉगमध्ये आपल्याला थोडी एंट्री भेटलेली आहे. तर आपण आता मळ्यामध्ये चाललेलो आहोत आणि सगळीकडे हिरवे हिरवे गार गालीचे असे दिसून येत आहेत.
आता
पावसाचं खूप छान असं वातावरण आहे आणि मळ्यात जाता जाता आपल्याला इंद्रजित भालेराव यांची एक कविता आठवली. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.
क्या बात है, क्या बात है. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. क्या बात.
बघूयात या कवितेतले आपल्याला अजून काही अनुभवायला भेटतंय का. स्टे ट्यून्ड. आहे की शेतामध्ये सगळीकडे पाणी झालेलं आहे.
शेतामध्ये
आणि हे खूपच दयनीय अवस्था आहे शेतकऱ्यांसाठी. हे पहा, या ठिकाणी विहिरीवर सोलार उभा केलेला आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी खूप आता यूज केली जात आहे शेतकऱ्यांसाठी. आणि शेतकऱ्यांना जे रात्री रानात रात्री बारा एक वाजता लाईट येऊन दारं धरायला जायला लागत होतं, तर त्या सोलारमुळे त्यांचं खूप छान आता शेतकऱ्यांसाठी गव्हर्नमेंट काम करत आहे. आणि छान असं भरपूर ठिकाणी मी पाहिले जात रस्त्याने की सोलार उभे होत आहेत.
आपल्या रानातलं पण झालेलं आहे ना?
हो, आपलं पण आता टाकलेलं आहे, येईल म्हणजे एक दोन महिन्यात आलेलं असेल ते.
हा, काही दिवसांमध्ये, एक दीड महिन्यात. हा, ते सँक्शन वगैरे झाले वाटतं सगळं.
हो, ते सँक्शन वगैरे झालेलं आहे, ते पण आता प्रोसेस झालेली आहे बाकी पुढची.
त्याला काय आले
अरे नागेश, व्हिडिओ उभा घेऊ का आडवा घेऊ?
नाही, आडवाच घे बाई, आता आडवाच घ्यावा लागेल रे, लाईट पण आजच झाली
अरे उभ्या आयुष्यात आडवे व्हिडिओ कशाला रे बाबा.
आडवे. तर मला ना हे सगळं असं हिरवा निसर्ग वगैरे पाहून एक गाणं आठवत आहे सोनू निगम यांचं, त्यांनी गायलेलं आहे आणि नवरा माझा नवसाचा या मूवीमधलं गाणं आहे ते. की हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफळ करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंद वारे, ला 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 ला, नवे पंख पसरा धुंद धुंद वारा. लिरिक्स थोडंसं इकडे तिकडे होत आहे पण लाल लाले लाल लाले लील ला रे लील ला रे ला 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 ला. म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं माहिती का, जर वर्क फ्रॉम होम असेल बरं का, प्रत्येक I T इंजिनियरचं एक स्वप्न आहे की वर्क फ्रॉम होम असेल ना तर भाई, म्हणजे प्रत्येकाचं माहित नाही मला, पण माझं तर पर्सनली माझं पर्सनली मत आहे.
ते प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय झालं माहितीये का, I T इंजिनियर्सला काय झालेलं आहे, सगळं ते सिमेंटच्या जंगलात आणि एसीत बसून बसून एवढे गुदमरलेत की त्यांना कधी असं मोकळ्या हवेत येऊ आणि कधी मोकळ्या हवेत जाऊन मी.
आ, त्यांना वाटतं मोकळ्या झालं. नाही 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 समजा आता हम्म
त्याच्यामुळे पाहतो आपण की पुण्याच्या साईडला शनिवार रविवारी गर्दी का असते सगळ्या घाटांनी, तर ते सगळे I T engineers सिमेंटच्या जंगलातले ते हा ते हवेत होतात.
हम्म इकडे पडलेले असतात का की मला पर्सनली इकडे राहायला, म्हणजे मला जर वर्क फ्रॉम होम मिळालं तर मी घरी येऊन गावाकडे राहील मस्तपैकी निवांत छानपैकी, एक नंबर.
किती छान आहे बघा रस्ता असा मस्त की सगळीकडे हिरवे हिरवे गार दिसते पाणी सगळीकडे.
म्हणजे असं छान, म्हणजे नाही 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 हे काय करतात समजा हे I T engineer झाले वगैरे, हे काय करणार, ऑफ रोडिंगसाठी गाडी घेणार आणि ऑफ रोडिंग करायला जाणार. अरे तुम्ही गावाकडे येऊन राहणार, दररोज ऑफ रोडिंग, बरोबर आहे का नाही?
<laughs> मग काय,
दररोज ऑफ रोडिंग आहे, दररोज ऑफ रोडिंग करा, enjoy करा आणि चांगलं खा, चांगली शुद्ध हवा घ्या, हा स्वच्छ पाणी प्या,
सकाळीच मी पेरू खाल्ला, ताजा ताजा पेरू, अरे काय क्वालिटी लागत होता तो.
ताजा ताजा ओरिजिनल गावरान पेरू, हा गावरान दूध, त्यासोबत राय
आज कटिंग होणार, उद्या मार्केटला येणार आणि दोन दिवसांनी तुम्ही तिकडे मार्केट शहरात जाणार, फ्रीज मध्ये ठेवणार.
तो तुम्ही परत फ्री कुठतरी ठेवणार, नंतर तो खाणार <laughs> नंतर तो खाणार.
मग
What is this यार काय
असू दे आता काय.
नाही का.
खूप पाणी, पावसाचं पाणी सगळ्या साईडने साठलेलं आहे.
पाऊस हे बघा,
चकारीमध्ये, त्याला चकारी म्हणतात.
हा ना, चकारी चकारी म्हणतात त्याला, त्याला ते हे पण म्हणतात चारी चारी गावाकडे चकारी पण म्हणतात सर.
हो, चारी म्हणतात त्याला. चारी पण चारी दोन प्रकार असतात. त्याला चर म्हणतात आणि चारी ही पाण्याची झाली आणि ती चर झाली. आणि चकारी म्हणजे हे रस्त्याने आता हे टायर हे गेलेलं आहे, ट्रॅक्टर गेलेला आहे, गाड्या जातात आणि चिखलात जे अशी वन उमटून झाले असेल त्याला चकारी म्हणतात.
ओके, छोटी सर, हा त्याला चकारी म्हणतात. हा चकारी, चर चकारी आणि चारी याच्यातला डिफरन्स आपण इथे आता जाणून घेतलेला आहे मित्रांनो.
हम्म. हम्म.
आणि इथे बघू शकता खूप असं सुंदर ऑफ रोडिंग आपलं चाललेलं आहे आपल्या लिवोवर, नाही का. खूप सुंदर अशा प्रकारे पडू पण शकतो आपण घसरून, त्यामुळे थोडंसं नीट चालावं लागलं.
नेगे नागेशला आत्ताच म्हणत नागेश मला हिमालया घ्यायची आहे याची रॉयल एनफिल्डची. तर पाहू आता कधी बुक करतोय आपण ते.
तर ते लवकरच घेऊया आता असं म्हणलेलं आहे, बघूया. आपल्याकडे म्हणजे लोक आपल्याकडे बघतायत,
त्यांना घेणार होतो मी आता, लोक आपल्याकडे बघत होते पण ते त्यांनी आपल्या कॉपीराईट टाकून नाही काही आम्हाला काय घेतात तुमच्या व्हिडिओमध्ये, हा त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ कॅन्सल केलेला आहे.
आम्हाला कसं काय व्हिडिओ मध्ये घेतलं आम्हाला
की त्यांना कळेल आहे ब्लॉगर इन the town नाही, blogger in the village not town.
नाही आम्हाला आम्हाला Town पण नाही
या ठिकाणी अशी पुढे केळीची बाग दिसत आहे.
आम्ही आमचं होय आमचं घर पण दाखवतो. जेव्हा आम्ही लहान असताना म्हणजे चौथी पाचवीला वगैरे असताना जेव्हा आम्ही यायचो,
हो, या ठिकाणी अजून एक सोलार आपल्याला दिसलेला आहे पॅनल, म्हणजे गव्हर्नमेंट काम करते ते खाली आहे, हा पोहोचते.
दिसलेला आहे इकडे खूप प्रमाणात. हा ते तळागाळात पोहोचतंय हे पण इम्पॉर्टंट.
इकडे केळीची छान अशी बाग आहे. हीच बाग मी उन्हाळ्यामध्ये पाहिली होती, खूप जळून गेली होती, पण पावसाने किती झाडं ते सुकवले आहेत. म्हणजे पाणी हे जीवनाला किती इम्पॉर्टंट आहे हे खूप आज तिथं मला दिसलेलं आहे.
म्हणजे किती व्हिडिओ काढावा आणि किती नाही असं झालं, एवढं सुंदर असं वातावरण आणि निसर्गरम्य. हे बघा पाणी, नुसतं पाणी, कुठे पण पाणी, एक नंबर, नुसतं जाळण संकटच आहे.
खळखळ पाणी वाहत आहे. या ठिकाणी गावरान कोंबडा
आणि गावरान कोंबडा पण इथे, कोंबडी वगैरे पण आहे.
का श्रावण असल्यामुळे आता कापायचं काय बेत होणार नाही त्याचा.
नाही श्रावण आहे जरा थोडंसं दोन तीन दिवस राहिलेला, तो थोडासा आम्ही पाळला होता श्रावण, तो थोडासा दोन तीन दिवस राहिलेला आहे. आहे ना, अशा रीतीने आहे.
हे तुम्हाला समोर दिसतंय का घर?
छोटं
छोटं घर दिसतंय ते. झूम केलेलं आहे पण मला
हे आमचं असं उन्हाळ्याच्या सुट्टीत वगैरे वास्तव नाही, धूम नाही होणार ते, असं दाखव वास्तव्य वगैरे असायचं आमचं उन्हाळ्यात नाही का, उन्हाळ्यात दिवाळीत, आणि मजा यायची खूप पोहायला वगैरे.
खूप मजा करायचो आम्ही त्यावेळेस. या ठिकाणी कांदा चाळ केलेली आहे.
कांदा चाळ पण आहे इथे बघा, कांदा चाळी पण आलेला आहे. ग्रामदैवत दाखव,
इथे हनुमानाची मूर्ती आहे.
ग्रामदैवत म्हणजे गावाचं दैवत आहे.
आणि बंटी आता म्हणत होता की जांभळं भेटेल का, तर आता कसं होतंय इकडं मळ्यात आलं की इकडचं एक आठवतंय आणि कधीही काही म्हणायला लागलंय.
आता
जांभळाचा सीझन हा नसतो, जांभळं उन्हाळा संपायला आणि पावसाळा सुरू झाला जो ट्रान्झॅक्शन पिरियड असतो त्यावेळेस जांभळं असतात.
नसतं तो जांभळा, किती जांभळा खायचो आपण आपल्या, आपण त्यावेळेस उन्हाळ्यात यायचो आम्ही, अहो खूप जांभळे येऊन जायचे आम्ही, असं मस्त पैकी बसायचं झाडावर जाऊन सुरपारंब वरून सुर सुरपारंब्या खेळायचं तिथे मस्त पैकी.
खूप खूप जांभळ म्हणजे एक एक जण एक एक किलो खात असेल ॲट अ टाइम. आमचे जीभ सगळे जांभळी होऊन जायचे. म्हणजे झाडावर तिथं खायचो तो खायचोच आणि घरी आता दोन दोन तीन तीन किलो आणायचो आम्ही भरून. हा, या ठिकाणी आपले शेत आलेलं आहे.
इथपासून आपलं हे आपल्या विहिरीचं होल वावर आवर ह्या टोकापासून त्या त्या टोकापर्यंत.
होल होल वावरी जावर. हा त्या टप्प्यापर्यंत होल वावरी.
हां, तुम्हाला कळलं जातं किती टोक आहेत ते.
हा
या ठिकाणी लिंबू लिंबूनीचे आपली बाग आहे.
कुठे आहे पलीकडून जायचं किती लावायची गाडी?
हां, पुढून पुढून घे ना, पुढून घे ना, पलीकडून इथून मधून मधून
पलीकडून जायचं का डायरेक्ट? मधून जायचं चालेल.
संत्र्याची बाग आहे आणि छान असं यातलं गवत गेलेलं आहे आणि इकडे खूप गवत वाढलेलं आहे.
इथं आपलं
संत्र्याची झाडं आपले छान आलेले आहे. आपल्या रानापासून त्या रानात जाण्याचं म्हणजे आपलं रान कंटिन्यू आहे पलीकडे, पण मधून आज पावसामध्ये जाता येणार नाही, म्हणून आपण पलीकड साईडला आपल्या शेततळ्याकडे दुसऱ्या रस्त्याने जात आहोत. या ठिकाणी आपल्याकडे हा कॅनल आहे आपला मेन.
इथं चारी पण आहे इकडे राव कॅनल
आपल्याला रोटेशन चार असतात, वर्षातनं चार वेळा या कॅनलला पाणी येतं. आणि इकडनं आपल्याला ही आपल्या मळ्या मळ्यातनं गेलेली चारी आहे. आपल्याला या कॅनलच्या खालीच आपलं शेत असल्यामुळे आपल्याला पाण्याचं टेन्शन नसतं कधीच. बागायत पूर्ण होतं आपला एरिया सगळा. आणि हा एकोणीसशे शहाण्णव म्हणजे ज्यावेळेस ठाकरे गोपीनाथ मुंडे आणि शिवसेना आणि भाजप युती सरकार होतं त्यावेळेस तो कॅनल झालेला आहे.
अरे आणि पडलं असतं. अनफिल्टर ना भाई, नुसतं अनफिल्टर टाक,
इथून अजून एक दुसरी चारी आहे आपल्या रानासाठी. म्हणजे आपलं शेत म्हणजे विषयच नाही, पाणीच पाणी.
नुसतं तारे, नुसतं पाणीच पाणी. एकदा रानात पाणी आलं
आणि आता तुम्ही शेत बघितलं तुम्हाला कळेल की अरे ह्या शेतात जाऊन पोहू का काय करू आपण. हां,
एक नंबर शेतकरी आहे, मोठे मोठं. आणि पाऊस एवढा झालाय चार पाच दिवसात, आपल्या इकडे काहीच म्हणजे पुण्याकडे काहीच पाऊस नाहीये, गावाकडे मस्त पाऊस होतो.
इथून पुन्हा सुरू होतं शेत.
आणि इथून ते तिकडे
हे मका आहे इथून ते तिथपर्यंत, म्हणजे जिथपर्यंत दिसेल तिथपर्यंत. हे टोक ते ते टोक. आता गाडी आपल्या आतमध्ये जातेच, मधून रस्ता आहे, बघू तो रस्ता कांद्याच्या चारी कांद्याची चारीपर्यंत जाईल, चाळीपर्यंत जाईल. याला म्हणायचं ऑफ रोडिंग.
मला वाटतं दोन पार्ट मध्ये टाकावं लागेल व्हिडिओ आज आपल्याला.
हो, सावकाश घे तू पुढे बघून.
खूपच मोठा व्हिडिओ चाललेला आहे.
हां, नाही तू पाडशील. आणि आपला जाऊ दे ना आतमध्ये, जिथपर्यंत जाऊ ना, झाडापर्यंत जाऊ द्या.
इथेच लावायची गाडी विचार बसायचं परत
ह्या दोन्ही साईडला आपलं रान आहे.
पंक्चर वगैरे व्हायची रे भाई.
उद्या puncture blogger in the village.
Blogger in the city, blogger in the फार्मच होईल मग. हा
इकडे एवढा पाऊस पडलेला आहे की आपली ही बाजरी सगळी हे झालेली आहे,
ही झालेली म्हणलं काय,
पिवळी पडलेली आहे. कारण पाऊस पर्क्युलेशन होय नाही, त्याचं वॉटरचं पर्क्युलेशन नाही, पण वॉटर लॉगिंग कंडिशन झालेलं आहे.
पाणी लागले रानात लागले पाणी, ब्लॉगर इन the पाणी.
कारण जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता संपलेली आहे आता, त्याच्यामुळे ते पिवळं पडत चाललेलं आहे.
बेसिकली प्रगतशील बागायतदार आपले आहेत पृथ्वीराज शेठ. तर विषय असा आहे सगळा आणि हा म्हणजे जबरदस्त विषय हा. इकडे आल्यानंतर म्हणजे मजाच, म्हणजे मला तर पुण्याला परत यावंच नाही वाटत, एवढं जबरदस्त वाटतं इकडं. पण काय पोटापाण्यासाठी परत यावं लागतं तिकडं. <laughs> आहे ना, असा आहे सगळा विषय. पण बघूया.
तर ते मगाशीच आपण जे तुम्ही कविता आपण म्हणलो होतो तर त्याचा थोडासे पुढचे जर आम्हाला काही कडवे ऐकायला भेटले तर नक्कीच आपल्या व्ह्युअर्सला पण छान वाटेल आणि आपल्याला पण एक मळ्यात आल्याचा आनंद वेगळाच वाटेल.
आ नक्कीच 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 नक्कीच. ते ऍक्च्युली कसं आहे, आता ती कविता आपण आपल्या चॅनलवरच टाकणार आहोत, कारण या सुंदर वातावरणात ती जर कविता आपण नाही सादर केली आणि जर व्ह्युअर्सला नाही दाखवली तर मला वाटतं की ते व्ह्युअर्ससाठी एक हे असेल नाही का.
ओके.
म्हणजे
कांद्यांचा वास येत नाही बाहेर, म्हणजे कांदे आतमध्ये चांगले आहेत.
खूपच चांगले कांदे आहेत. हे बघा, इथं पण कांदा चाळी आहे.
हे
की कांदा चाळी गव्हर्नमेंट कडून भेटलेली का?
नाही नाही आपण स्वतः तात्पुरती केलेली आहे, गव्हर्नमेंटच्या अजून सँक्शन झाली नाही, आपल्याला करायची चांगली सिमेंटमध्ये पत्रा टाकून वगैरे.
हे आपण केलेली का स्वतः? मग गव्हर्नमेंट कडून का नाही भेटली? सँक्शन झालेलं नाही आहे गव्हर्नमेंटचे पण. पण एवढं आहे म्हणजे कांदा चाळी
पण एक आपण त्याच्यात हे केलं होतं, आपण एक ट्रायल घेऊ किंवा आता बघू याचा रेट आपल्याला किती चांगला, तीस पस्तीस रुपये रेट भेटला तर मग इथून पुढे स्टोअर करायचा.
हां मिळतोय, करू बाबा असं, बरोबर. नाही, चांगलं झालं. हे इथं मस्त कांदा चाळी वगैरे आहे. आणि मला वाटतं म्हणजे गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत बऱ्यापैकी थोडंसं डिजिटलायझेशन झाल्यामुळे बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत.
खूप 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 जमिनीवरच आहेत. म्हणजे आपण आता येताना सोलर पॅनल बघितले, चार पाच कांदा जाळी बघितल्या, विहिरी आहेत, विहिरीला पाच लाख अनुदान भेटतं, घरकुल आहे, म्हणजे
हां, राईट राईट राईट. हम्म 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 बरोबर. घरकुल आहे आणि ते भेटलेलं आहे. म्हणजे आता आमच्या इथं इथंच वस्तीवर जे घरं आहेत वगैरे तर त्यांना बऱ्यापैकी जणांकडे सोलर झालं, कांदा चाळी झाल्या, घरकुल झाले, तर त्यांनी स्कीम थ्रू बांधलेले आहेत बऱ्याच लोकांकडे. तर म्हणजे आहे ते लोकांपर्यंत बेस लेवलपर्यंत पोहोचतंय बेसिकली.
पोहोचतो
आणि मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला अशाच जर स्कीम्सची वगैरे माहिती पाहिजे असेल किंवा काय असेल, किंवा आपल्या बाईंचा पण एक चॅनल आहे त्याला तुम्ही भेट देऊ शकता, दृष्टिकोन नाही पृथ्वी, हां दृष्टिकोन बाय पृथ्वी आपला चॅनल आहे त्यांचा, तर तुम्ही तिकडे पण एकदा भेट देऊ शकता.
काय
आणि त्यावरती आता नवीनच सिरीज सुरू करणार आहेत, माहिती वगैरे असे जे स्कीम्स वगैरे असतील त्यांची माहिती असेल किंवा बाकीचं काय असेल तर हे सगळं आहे, तर ते तुम्ही तिथं पाहू पण शकता, जेणेकरून तुम्ही असं अपडेट राहू राहताल त्या स्कीम्सबद्दल वगैरे.
थोडं खाली बघून पण चला, कारण मळ्यामध्ये साप वगैरे असतात.
हो, थोडंसं खाली काहीही असू शकतं छोटंसं. इकडून कसं आहे, मीच नागेश असल्यामुळे थोडंसं सापांना थोडंसं हा <laughs> थोडंसं सापांना पण थोडंसं वाटेल.
स्वागत त्याला येऊ शकत नाही, आणि आता दाखव त्यांना की आपला शेत, हा
भाई हे बघा, हे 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 पाणी ना, हे विहीर आहे हे विहीर, आणि हे बघा हे नुसतं पाणी हो, नुसतं पाणी म्हणजे एवढं पाणी.
इकडे विहीर आहे आणि ही विहीर फुल भरली आहे, म्हणजे हातात पाणी असतं.
भाई इकडे आपण एक ना असं फोटो काढू आपलं टाकायला इकडनं असं मस्त आहे का नाही, म्हणजे आपल्याला ते हे पण ठेवता येईल ना.
थोडंसं म्हणजे असं थंबनेल, हा असं असं घ्या.
आणि हे हा थंबनेल काढताना असं काढू.
म्हणजे एक नंबर आहे.
तर पाणी बघा, आपल्या मधला रस्ता आहे आणि पाणी असं पाणी असं हाताला असं हाताला पाणी आपल्या, म्हणजे काय करायचं अजून, हाताला पाणी, इकडं हाताला पाणी.
आणि हे हे बघा ना, हे हे विहीर इथेच हो. ए पोहता येतं काय? हे बघा, हे बघा हाताला पाणी डायरेक्ट इथं इथं पाणी. हे बघा, हे विहीर आहे, इथं हाताला पाणी, नुसतं पाणी आहे. काय सांगू तुम्हाला, आणि सगळ्या विहिरींना इथे नुसतं जाळंदूर संकट आहे. आणि माणसं काय म्हणतात, कर्जत दुष्काळी भाग. अरे काय आहे, कुठं ते गेला जमाना तो, आता तो जमाना संपला, दुष्काळ संपला नाही का.
दुष्काळ संपला, जमाना संपला, आता फक्त सुकाळ.
फक्त सुकाळ पाणी आणि विषय खोल, एवढाच विषय आहे सध्या. आपल्याला हे ब्लॉगचे दोन पार्ट बनवावं लागणार आहेत एका दिवसाचे, पण बनवूयात, काय विषय नाही. तर बघूयात आता आम्ही जरा शूट करतो त्या व्हिडिओचं जे आपण म्हणलो होतो, इंद्रजित भालेराव यांची जी कविता आहे त्याचं शूट आपण आता इथे करणार आहोत.
पार्ट वन पार्ट टू.
आणि ते शूट झाल्यानंतर ती कविता येईलच एक दोन दिवसामध्ये आपल्या चॅनलला, तर नक्की बघा ती पण. आणि आपण ब्लॉग तर चालूच ठेवूयात पुढे. चलो, तर आपल्याला ना अशी एक काठी पाहिजे, व्हिडिओ शूट करतो आपण जरा, तर थोडंसं नॅचरल वाटण्यासाठी. अरे तुटत नाही रे, अं? तुला लयच खतरनाक विषय झाला हे. ह्या मुळ्या आहेत वाटतंय रे मला कशाच तरी. तू काय म्हणतोय, पडेल का तिथून? होय पडेल म्हणतोय का तिथून? म्हणजे दगड खाली जायचं, दगडाच्या खाली.
दगडाच्या खाली मी जाईल असं मला वाटतं.
नाही नाही नाही, असं काय व्हायचं नाही. थांबा, बसू आपण इथं.
कोण होईल काटा कुटाचा थोडे रस्ता, पाण्याकडे महत्व असतं.
पाण्याकडे पाण्याखाली चल माझ्या दोस्ता.
व्हिडिओ काढत होतो ना, काही दिसणार नाही.
दिसतंय काहीतरी, जाऊ दे.
इतकं पुढे कुठं चालत पाण्यात?
इथं बसतो ना का कोणता?
अरे जाईन ते दगड खाली.
हा हा दगड नाही.
पुढचा पुढचा.
हा नाही जायचं. काढतो येतो का? चांगलं येतं
Yes, one two three start.
यार, मला कधी कधी कळत नाही.
निचरण वाळण तवा.
बाबांचाच बाबा
हम्म.
तुमचा काढायचा का फोटो?
बाबांचा काढ फोटो,
चल ना आपण सगळेच काढू ना सेल्फी वगैरे.
माझं काढ की सिंगल फोटो काढ मला टाकायचा.
तो काढायचा <laughs>
कसं करतोस कसं करतोस?
कसं काढायचं कोणता?
त्या ह्याला टाकायला साहेब काढताना ते काय काय
हा त्याला का? मग त्याला ते असं थोडं उभा राहून काढूयात ना.
नाही नाही उभं नाही, असं काढ माझ्या
म्हणतात काय म्हणतात त्याला?
मॅट्रेमनी, मॅट्रेमनीला का? मॅट्रेमनी बायोडाटा
बाहेर वाटतं म्हणजे
बायोडाटा बायोडाटा.
तेच ना, मॅट्रेमनी.
त्यात नाही, माझ्या मोबाईलमध्ये काढ.
नाही नाही, मी यात व्हिडिओ काढतो.
नाही नाही, माझ्या मोबाईलमध्ये काढ.
सगळे येणार आहे आता व्लॉग मध्ये, सगळे येणार आहे.
मॅट्रीमध्ये.
असं आहे सगळं.